मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील गोपूज गावचे सुपुत्र तसेच जिल्ह्यात, तालुक्यात, गावोगावी प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडून समाजाला न्याय देण्यासाठी धडपडणारे खादी ग्रामोद्योग खटावचे चेअरमन आणि जनता क्रांती दल प्रदेशाध्यक्ष माननीय सत्यवान कमाने यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी आजी माजी मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहाने पार पडला. माण खटाव तालुक्यातील आजी माजी मान्यवरांनी तसेच कातरखटाव भागातून जनता क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सत्यवान कमाने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दर्शवल्याने कार्यक्रमाला चांगलीच शोभा वाढली आहे आणि गर्दीही दिसून येत होती. जिल्ह्यातील कराड भागातून मान्यवर तसेच पाहुण्यांनी हजेरी लावली होती. यावेळी माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, माजी परिषद सदस्य सुरेंद्रदादा गुदगे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी जिल्हा बँक संचालक अर्जुनभाऊ खाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप तुपे, अजित पवार गटाचे जिल्हा युवक अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, मोहन देशमुख, निलेश घारगे, बाळासाहेब पोळ, सोमनाथ जाधव, उपनगराध्यक्ष वडूज, ओंकार चव्हाण, नगरसेवक वडूज, शेतकरी संघटना प्रवक्ते अनिल पवार, शकील मुजावर, रवींद्र खाडे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, काँग्रेस युवक अध्यक्ष अण्णासाहेब काकडे, दत्ता केंगारे, चंद्रकांत फाळके या कार्यकर्ते मान्यवर नेते मंडळींनी उपस्थित राहून सत्यवान कमाने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच माजी सहकार आणि पणन मंत्री माननीय बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, माजी पालकमंत्री सातारा यांनी फोनवरून सत्यवान कमाने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांचे तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मानण्याचे काम ॲडव्होकेट संतोष कमाने आणि ॲडव्होकेट कोमल कमाने यांनी केले.
आलेले सर्व मान्यवर, बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, आज खटाव तालुक्यातल्या एका संघर्ष योद्ध्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे येण्याची संधी मिळाली. खरं तर सत्यवानजी कमानेंना मी अनेक वर्षापासून ओळखतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा एक कार्यकर्ता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. सत्यवानजींनी शिक्षणही घेतलं, बीकॉम झाले, लॉला गेले आणि संघटन कौशल्य ते त्यांच्या नसानसामध्ये भरलेलं आहे. आणि त्यामुळं या तालुक्यातल्या किंबहुना जिल्ह्यातल्या म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, अनेक ठिकाणच्या अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जनता क्रांती दलाच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीनं चळवळ उभी करण्याचं काम सत्यवानजींनी केलं.
पुंडलिकासारखा देव असावा, विठ्ठलासारखा आणि गोरगरिबांच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता असावा कमाने साहेबांच्या सारखा. मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथं संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली. खरं तर दिलीप आप्पा असतील, पृथ्वीराज गोडसे असतील, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची मी रामभाऊ सातपुते साहेब काय नावं घेतली नाहीत. सर्वांना मी पुनश्च एकदा कमाने साहेबांना धन्यवाद देतो. आपण
म्हणून लढावं लागेल. प्रकाश बाबा, लढणाऱ्या कार्यकर्त्याला शक्ती द्यावी लागेल. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात. चळवळ चळवळ म्हणजे नक्की काय? तर 1985 पासून चळवळ केलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे चळवळ फार दिवस करून चालणार नाही. समाजकारणाबरोबर राजकारणही करावं लागतं. चळवळीतला कार्यकर्ता ज्यावेळी प्रशासनात जातो, काम करण्याची ताकद असते. 85 पासून काम करत असताना 90ला विधानसभा लढलो मी, 92ला जिल्हा परिषद सदस्य झालो. ते लगातार 2007 पर्यंत जिल्हा परिषद सदस्य होतो. त्यावेळी सुद्धा मी मोर्चे आंदोलन करायचो.
तसेच राष्ट्रवादीचे युवकचे दुसरे जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, तसेच माजी सभापती संदीपदादा, डॉक्टर माने, राजेंद्र खाडे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, तसेच विविध मान्यवर. खरं तर वाढदिवस करण्यामागचा आणि वाढदिवस आपल्याला घेण्यामागचं कारण असं आहे की तुम्हा सगळ्यांना बघितल्यानंतर सामाजिक काम करण्याची प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा इथून पुढं त्याची स्पिरिट वाढावं ही भूमिका खरं या वाढदिवस घेण्यामागचं कारण आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.